म्हणा रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
समेन म्हणा श्रीराम.
श्रीराम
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 श्रीराम. लक्ष्मणाने
लक्ष्मणाने
शूर्पणखेचे नाक कापले.
शूर्पणखेचे नाक कापले.
चित्रकूट पर्वतावरील
चित्रकूट पर्वतावरील पर्णकुटीत
पर्णकुटीत राम लक्ष्मण सीता राहतात.
राम लक्ष्मण सीता राहतात.
हे अयोध्येच्या लोकांना
हे अयोध्येच्या लोकांना कळले होते.
कळले होते. वनवासाची प्रतिज्ञा
वनवासाची प्रतिज्ञा पाळण्यासाठी तिघेही
पाळण्यासाठी तिघेही चित्रकूट पर्वतावरून
चित्रकूट पर्वतावरून निबिड जंगलात निघाले.
निबिड जंगलात निघाले. वाटेत त्यांना अत्री ऋषींचा आश्रम लागला.
वाटेत त्यांना अत्री ऋषींचा आश्रम लागला.
जवळच त्यांना एक मानवी हाडांचा
जवळच त्यांना एक मानवी हाडांचा
म्हणजे माणसांच्या हाडांचा
म्हणजे माणसांच्या हाडांचा
प्रचंड मोठा डोंगर दिसला.
प्रचंड मोठा डोंगर दिसला.
तो हाडांचा डोंगर
तो हाडांचा डोंगर अवाढव्य
अवाढव्य विराध राक्षसाने
विराध राक्षसाने
मारलेल्या लोकांच्या
मारलेल्या लोकांच्या
हाडांचा निघाला. श्रीरामाने एकाच बाणात त्याला
श्रीरामाने एकाच बाणात त्याला
यमसदनास पाठवले.
यमसदनास पाठवले.
म्हणजे मारून टाकले.
म्हणजे मारून टाकले.
जंगलातून मजल दरमजल करत
मजल दर मजल करत
राम लक्ष्मण सीता
राम लक्ष्मण सीता
अगस्ती ऋषींच्या
अगस्त्य ऋषींच्या आश्रमात पोहोचले.
आश्रमात पोहोचले. तो आश्रम दंडकारण्यात होता.
तो आश्रम दंडकारण्यात होता.
अगस्ती ऋषींनी
अगस्त्य ऋषींनी भयान उजाड
भयान उजाड आणि वृक्ष अशा
आणि वृक्ष अशा
दंडकारण्याचा भूभाग
दंडकारण्याचा भूभाग
पर्जन्यवृष्टी करून
पर्जन्यवृष्टी करून
म्हणजे पाऊस पाडून
म्हणजे पाऊस पाडून झाडा फुलांनी
झाडा फुलांनी बहरून टाकला
बहरून टाकला
आणि दंडकारण्याचा प्रदेश
आणि दंडकारण्याचा प्रदेश
सुपीक केला होता.
सुपीक केला होता.
अगस्ती ऋषींनी
अगस्ती ऋषींनी श्रीरामांना
श्रीरामाला आत्ताच्या नाशिक जवळील
आत्ताच्या नाशिक जवळील
पंचवटीचा मार्ग दाखवला.
पंचवटीचा मार्ग दाखवला.
तिथे वास्तव्य करावे
तिथे वास्तव्य करावे असे सुचवले.
असे सुचवले. पण तो प्रदेश शूर्पणखा नावाच्या
पण तो प्रदेश शूर्पणखा नावाच्या
लांब लांब नखे असलेल्या
लांब लांब नखे असलेल्या
एका राक्षसीचा होता.
एका राक्षसीचा होता.
तिचे शरीर बेढप आणि रूप
तिचे शरीर बेढप आणि रूप
अकराळ विक्राळ होते.
अकराळ विक्राळ होते.
ती लंकेचा राजा रावण
ती लंकेचा राजा रावण
याची सख्खी बहीण होती.
याची सख्खी बहीण होती.
श्रीराम व लक्ष्मणाचे
श्रीराम लक्ष्मणाचे
मोहक रूप बघून
मोहक रूप बघून ती वेडीच झाली.
ती वेडीच झाली. तिने रामायणातील एक सुप्रसिद्ध
तिने रामायणातील एक सुप्रसिद्ध
असुरी हास्य केले.
असुरी हास्य केले.
तिने एका
तिने एका
सुंदर तरुण मुलीचे
सुंदर तरुण मुलीचे
मायावी रूप घेतले
मायावी रूप घेतले आणि रामाला
आणि रामाला लग्नासाठी मागणी घातली.
लग्नासाठी मागणी घातली.
पण रामानी सीतेकडे बोट दाखवून सांगितले,
पण रामानी सीतेकडे बोट दाखवून सांगितले,
ही माझी पत्नी आहे,
ही माझी पत्नी आहे,
मी तुझ्याशी
मी तुझ्याशी
लग्न करू शकत नाही.
लग्न करू शकत नाही.
मग तिने लक्ष्मणाला मागणी घातली.
मग तिने लक्ष्मणाला मागणी घातली.
लक्ष्मणाने सांगितलं, मी रामाचा आजन्म सेवक आहे,
मी रामाचा आजन्म सेवक आहे,
माझ्याशी लग्न केले
माझ्याशी लग्न केले तर तुला जन्मभर
तर तुला जन्मभर रामाची दासी बनून
रामाची दासी बनून राहावे लागेल.
राहावे लागेल. राम लक्ष्मण यांनी
राम लक्ष्मण यांनी नकार दिल्याने
नकार दिल्याने शूर्पणखेला राग आला.
शूर्पणखेला राग आला.
तिने आपल्या
तिने आपल्या
अजस्त्र हाताने
अजस्त्र हाताने
एखादे फूल उचलतात
एखादे फूल उचलतात
तसे सीतेला उचलले.
तसे सीतेला उचलले.
ते दृश्य बघून रामानी लक्ष्मणाला आज्ञा केली,
ते दृश्य बघून रामाने लक्ष्मणाला आज्ञा केली, लक्ष्मणा,
लक्ष्मणा, या दुष्ट शूर्पणखेचे
या दुष्ट शूर्पणखेचे नाक कापून टाक.
नाक कापून टाक. लक्ष्मणाने तत्काळ
लक्ष्मणाने तत्काळ
आपली तलवार काढून
आपली तलवार काढून एका झटक्यात
एका झटक्यात शूर्पणखेचे नाक
शूर्पणखेचे नाक
आकाशात उडवून लावले.
आकाशात उडवून लावले.
रक्तबंबाळ शूर्पणखा
रक्तबंबाळ शूर्पणखा
रडत रडत आपला भाऊ रावण
रडत रडत आपला भाऊ रावण याच्याकडे
याच्याकडे राम लक्ष्मण यांची
राम लक्ष्मण यांची
तक्रार घेऊन गेली.
तक्रार घेऊन गेली.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय.